नमस्ते, मी रेखा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवते बघा छोले चाट. ते इथं त्याच्यासाठी मी हे बघा रात्री अर्धी वाटी छोले घेतले होते, अर्धी वाटी वाटाणे घेतले होते सफेद. हे रातभर भिजू घालून घेतले, चांगले स्वच्छ धुवून आता यांना मी शिजवून घेणार आहे. बघा थोडंसं मीठ टाकते आणि एकदम थोडीशी चिमूटभर हळद टाकणार आहे. आणि याच्यात आता पाणी टाकून आपल्याला हे शिजवून घ्यायचे 4-5 शिट्ट्या लावून. अजून थोडं पाणी टाकते. आता याला मी शिजवून घेते. इथं बघा मी 2 बटाटे असे चिरून घेतलेत आणि वाटाणे आणि छोले टाकले शिजायला. त्याच्यासोबतच बटाटे पण शिजवून घेणार आहे मी. हे बघा छोले आणि वाटाणे बटाटे मी असं चांगले शिजवून घेतलेत बघा, मस्त शिजलेत बघा छोले पण चांगले शिजलेत आणि वाटाणे पण बटाटे पण चांगले शिजलेत. आता यांना मी चमच्याने जरासं हलकंसं असं करून घेणार आहे, थोडंसं जास्त नाही करणार. हे बघा इथे एक वाटी घेतली, आता याच्यात काढून घेते मी आणि याच्यात बनवणार आहे मी आता ही चाट. आणि थोडंसं पाणी ठेवलं आहे मी याच्यात, नंतर ते सुकं होतं मग. इथं बघा मी आता चाटमध्ये टाकायला इथं बघा हे केली आहे, चटणी केली आहे, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, अद्रक टाकून थोडी साखर पण टाकली आहे, अद्रक टाकलं आहे आणि इथं चिंचगुळाची चटणी बनवून घेतली. याच्यात पण लाल मिरची मीठ टाकून घेतलं आहे. आणि इथं बघा मी काळे मिरे कुटून घेतले, थोडंसं चाट मसाला आणि लाल मिरची घेतली आणि मीठ घेतले थोडंसंच. आणि बघा आता टाकण्यासाठी इथं कांदा घेतला एक बारीक चिरून आणि एकच हिरवी मिरची अशी बारीक चिरून घेतली आहे, म्हणजे खाताना तोंडात अशी लागली नाही पाहिजे. आणि बारीक चिरून टमाटे घेतले, कोथिंबीर घेतली बारीक चिरून. आता हे सगळं आपल्याला टाकायचं आहे चाटमध्ये बनवताना, चांगलं मस्त चटपटी चाट बनते मग आपली. हे बघा हे पण मी आता थंड करून घेतलेत. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकणार आहे. बारीक चिरलेली एकच मिरची घेतली बघा, ती पण टाकून देऊ. आणि बारीक चिरलेला आपलं टमाटर आहे एकदम बारीक चिरून घेतलंय. थोडीशी कोथिंबीर टाकायची, नंतर वरतून पण टाकायची. आणि इथून बघा हे मसाले टाकते आता याच्यात आणि मीठ टाकायचं थोडंसं. पहिले टाकले वाटाणे शिजवताना. आणि आता ह्याच्यात टाकणार आहे मी बघा चिंचगुळाची चटणी, तुम्हाला जसं पाहिजे तसं टाका चटणी. आणि आता याच्यात टाकायची आहे थोडीशी हिरवी चटणी. आणि आता हे सगळं मिक्स करून घेते मी. हे बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं याला. आणि मग एका प्लेटमध्ये घेऊन तुम्ही याच्यात काय पण टाकू शकता, जसं शेव म्हणा, भेळ म्हणा, जसं तुम्हाला आवडेल तसं. आणि मिक्स करून असं तुम्ही खाऊ शकता, लय भारी लागते चाट खायला. आता चांगलं आता मिक्स करून घेते मी सगळं. हे बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं मी सगळं. बघा चमच्याने खायला एवढं भारी लागते चाट. आता याला प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे बघा. आता प्लेटमध्ये काढून झालं का याच्यात वरनं अजून थोडंसं कांदा, कोथिंबीर आणि टमाटे टाकून घेणार आहे, थोडेसे काळे मिरे. हे बघा किती मस्त बनवून तयार झाली आपली झटपट होणारी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा चॅनलला माझ्या.